दुसऱ्या खरंच यार ते बंड्याच आहे ना, मला अजिबात पटाना नाही अलीकडे.
हम्म.
काय त्रिकूट काय करता येतं?
तेवढा
जोडीदार कुठे गेला तुमचा चौथा?
अरे त्या जोडीदाराचा तर चाललाय विषय सुप्रे. बस तू बस, उभी नको राहू बस.
बरोबर.
सरक पलीकड.
अग जसं लग्न झालंय ना तसं तो बाहेरच याय नाही घराच्या बाहेर.
हा.
त्या बायकोलाच चिटकलाय नुसता गुलू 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 त्या बायको सोबत टापा
अरे हा.
कोंबडी कुडूक झाली, खुडूक कोंबडी कशी बसते तसा घरात बसलाय तो.
जोडीत आहे. हा.
अरे पण मी काय म्हणतोय, त्यांच्या दोघांचं पटात आहे बरं.
अरे कसं नाही पटणार दुसऱ्या, बायको ही शेवटी लग्नाची.
हम्म? अरे बायको आहे पण प्रत्येक नवरा बायको मध्ये होतच थोडंफार, ते ते नाही होत त्यांच्यात.
नाही, आहे बरोबर आहे, खटके उडाते.
ए तुषार, आताच लग्न झाले, तू कुठं भांडणाची वाट बघायला लागला? येडे का रे?
अरे मग पण थोडं असते ना काहीतरी, बाहेरची दुनिया असती का नाही मला सांग. थोडं मित्र पाहुणे रावळे काम धंदा असतो का नाही, यायला पाहिजे का नाही मित्रांमध्ये?
हा ते बरोबर आहे यार.
म्हणजे माया काय मत आहे, दोघांची भांडणं झाली की मित्रांची येतो मग सांगायला गप्पा गोष्टी.
हा? हे, नाही तवा ही उतरून पातरून कट्ट्यावर पडलेला असायचा मित्रांमध्ये, आता नावच घ्याय नाही बाहेर यायचं.
हा.
अरे आता तो बायकोचा बैल झालाय, आता तो काय मित्रांचा आहे का?
नाही भांडे हे खरंय बर का दुसऱ्या ए, करण्या अं, आ- नाही हाय बरोबर आहे ते, माय मिस्टेक, पण करण्या बोलतोय ते थोडे बरोबर बोलतोय तो, खरंय.
हा मी इकडे आहे, तो तिकडे आहे. हा बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे तुम्हाला तुम्ही वाट बघते त्यांची भांडणं व्हायची ना?
हम्म.
हा.
लावायची का भांडणं?
पण कशी लावायची?
जास्त नाही, थोडीशी गंमत करू आपण. लावायची?
हा चालतंय.
चालेल की. हा चालेल चल.
चला मी सांगते तुम्हाला. चला.
लगेच.
होय ग काऊ, या ढेकळाच्या वावरात कशाला आणलंस ग मला?
हा, अहो तुमचं आपल्यासारखं घरात बसून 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 म्हणून म्हणलं चला काम तरी करून येऊ काहीतरी.
तुला एक सांगू का, नादच लागला हो.
हा, चुलीत घाला तुमच्या त्या नादाला, काम नाही केलं तर खायला कसं मिळेल? चला.
बर आपण हे ढेकळाचं काय वावरात काय सांग बरं, सगळं नांगरून ठेवलंय इथं, काहीतरी आहे का सांग बरं?
हा मग तिकडे पलीकडच्या वावरात जाऊ, चला तिकडे खुरप.
काय नाही तिकडे पलीकडे वावरात.
अहो तिकडे थोडं खुरपायचं राहिलंय वाटतं ना, ते खुरपून येऊ चला.
आपण काय नाही ना, घरी चांगलं बसलो होतो ना आपण.
बरं बघू तर नुसतं, चला.
बर चल आता.
करायचं आधीच नुसतं घर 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 करताय तुम्ही. होय हो, हे रान कुणाचं आहे?
हं? हे बी आपलंच आहे ना.
आपलंच आहे ना?
हा
मग चला तेवढं ते जनावरांना घास काटून येऊ.
अगं हाय की घरी जनावराला घास.
हम्म, पाच दिवस झालं त्याला, आता दुसरं नवीन येऊ काटून, चला.
अ, काय जाऊ दे हाय त्यांना, तू काय कर, चल बरं घरी चल तू.
आव थांबा, ते तुमच्या नादात का नाही मी खुरप्याच्या जागी ते खुरपायला खुरपा आणायच्या जागी ही इळा इळा घेऊन आले.
हा ये.
चला तेवढं कापून नेऊ.
हा अगं पण जाऊ दे ते सोड, हाय त्यांना, चल तू घरी चल बरं पहिलं, घरी चल.
हा नाही नाही, अहो चला तुम्ही ऐका माझं, चला.
अगं, हा काय म्हण- काय करते तू? तू येते का तुला?
हे आम्ही कापते. हा मग
हा नाही जाऊ दे, लागन बिगन तुला, मी मी तोड.
तुम्ही कापताय का मग?
हा मी तोड.
बरं कापा कापा.
काय वहिनी बरं आहे ना?
बरं आहे की.
ए बांड्या धर तुला चॉकलेट,
कोण आहे?
अयो
गोळ्या का?
चॉकलेट धर तुला चॉकलेट.
चॉकलेट का?
हा
वा वा वा, बरं झालं.
होय हो, ह्यांनी तुम्हाला चॉकलेट का दिलं?
हा चॉकलेट बॉय आहे मी गावातला.
चॉकलेट बॉय काय?
हा माहिती नाही तुला?
बर असन हे मला का?
हा, धर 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 धर, राहू दे तुला, हा, तुला राहू दे, तुला राहू दे.
बर बर. हा
अ बंडू शेठ,
कोण आलं?
हे बघा काय म्हणतात
बंडू शेठ
कोण आलं?
आधी.
काय रे?
जरा चॉकलेट.
चॉकलेट
ह्यांनी बी दिलंय चॉकलेट.
तुला म्हणलं ना मी गावातला चॉकलेट बॉय आहे म्हणून. हा चॉकलेट बॉय ही मला राहू दे.
बर हा राहू द्या.
हा हा बरं काय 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 तिथं वर.
हा मी खाते ते कापा तुम्ही. हा
ए बांड्या,
आ
डांग टाडांग.
होय.
ए ए चॉकलेट. चल येऊ का?
याच्या आईला वरून ह्याने बी मला चॉकलेट दिलंय. काय काय घोळ काय आहे नेमका?
हे बर असू दे.
चॉकलेट चॉकलेट बॉय. हा आईला काय काय घोळ झाला काय माहिती बाबा.
आलं का रानात आज बंड्या?
हा
हा कोण आहे स्वप्न?
आज आलं वे रानात.
हा जनावराला ती न्यायला लागलोय का? धर.
हे घे
हा
काय
कॅडबरी घे बंड्या, बाय.
कॅडबरी बॉय आहे पण मी.
कॅडबरी बॉय काय?
हा
बर अहो म्हणजे पोरं माणसं देत होती तवर ठीक आहे, पण ही बाया बाया तुम्हाला कॅडबरी द्यायला लागलेत.
हा मी म्हणलं ना तुला मी तसला बॉय आहे म्हणून.
कसला बॉय?
ती चॉकलेट आणि कॅडबरी बॉय हा तसला आहे म्हणून म्हणलं काय नाही.
बर
थांब पटापटा तोडतो मी.
होय हो, थांबा ना ऐका की.
काय ग काय ग?
हा, बरं मी काय म्हणते ते ऐका आधी. अं, मला सांगा, खरं खरं सांगायचं बघा, म्हणजे मी तुमची काऊ आहे का नाही?
हा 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 माझी कावी आहे ना तू.
हा हा अगं बया हा मोडले मोडले.
माझं किती प्रेम आहे बघ तुझ्यावर. तुला सांगतो ठेव. थांब. अ, तू मोडले का नाही मग?
मग मला खरं सांगणार ना?
हा, काऊ तुला सांगतोय ना काऊ. हा थांब.
हा बर हा अहो हिथं बघा आधी मी काय म्हणते ते आधी सांगा, काम नंतर करा.
हा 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 हा
हा मला सांगा, लग्नाच्या आधी तुमची किती लफडी होती?
हा
अहो, खरं सांगा, काय नाही करत मी
काही करणार नाही ना तू?
अजिबात नाही.
काऊ इकडे तुला सांगतो, मी नववीला होतो का नववीला, तेव्हा आहे ना एका पुरीवर माझं प्रेम होत.
हा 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 बर
ती मला भावच देत नव्हती.
हा
मग मी काय केलं माहिती का, एकदा ती आहे ना वळणीवर असे कपडे वाळू घालीत होती.
हम्म.
मी आहे ना असा मागून गेलो आणि गपकीने तिला धरलं. लय मारलं यार त्यांच्या घरच्यांनी मला.
वा वा चांगलंय, भारी भारी. अं, एवढंच का अजून पण काय म्हणजे कसं? हा अजिबात नाही नाही.
तुला राग नाही ना आला? राग नाही
हा
माझी काऊ तुला सांगतो हे तर काहीच नाही.
हम्म
अगं माझ्या लय एकशे बडकर एक किस्से तर ते बघ आहे ना, मी आतापासून आहे का आतापासून मी तीस चाळीस पुरीला प्रपोज केलाय.
काय सांगताय? हा
तीस चाळीस पुरीला प्रपोज, पण एक बी पोरगी मला हो म्हणली नाही.
वा वा मग
मग मी काय केलं माहिती का, मग मी धराधरीच चालू केली.
हा धराधरी चालू केली
मागून जायचं आणि धरायचं.
तुम्हाला?
लय
बर मग अजून पुढं?
अजून होय काय नाही लय लय प्रकार जात जरा घेऊन जाऊ ना. हा हा
अं, नाही ते अजून काय असलं तर सांगा, म्हणजे कसं मला आताच माहिती असलं तर मी काहीच बोलायचं नाही बघा.
हा. नाही नाही, मग एकदा सांगितल्यावर नाही ना, हळूहळू सांगतो ना तुला. हा
मग ते हळूहळू करल्या कळल्यानंतर काय झालं तर?
काय काय होत नाही, काय होत नाही.
आ- आता सांगा मला, ऐका माझं तुम्ही आता सांगा.
आ आ
हा आता सांगा की.
आता होय.
हा हा
हा सांगू का?
एका बाईवर बी वन साईडला होतं माझं. कसं आहे?
बाईवर काय अहो, गोळा उठला तुम्हाला, लाज वाटू द्या जराशी नाही मानाची तरी.
हा प्रेम होत.
हा जरा तरी तुम्ही फक्त तुमची लफडी मला कळू द्या, मग तुम्हाला सांगते.
अगं अगं कोमल,
हा
ए
अय पांड्या,
थांबा थांबा ओ वहिनी थांबा.
अगं अगं मारू नको मारू नको कावेरी, त्याला लय निरागस आहे ग तो.
आणि गायबाना पण आहे.
अरे तुम्हाला काय आहे? जाळ उठला यार तुमच्या चॉकलेटीचा. हा, मारल्यावर येता का काय? हा आधी तरी येत ना जरा.
अगं काय झालं भांड्या, तुमचं लग्न झाल्यापासून भांडण नव्हतं ना झालं, म्हणून आम्ही म्हणलं गंमत करू, म्हणून आम्ही चॉकलेट द्यायला आलो.
हा.
अहो, तुम्हाला भांडणाला काय आम्ही दोघं दिसलो का काय?
मग त्यासाठी मित्र द्यावं लागतं, कळलं का?
हा?
अरे असा जवळ ये असा आणि बोल.
त्यासाठी मित्र द्यावं लागतं, नुसतं बायको पैसे नाही बसावं लागत.
नाही मग
समजलं का?
लग्न झाल्यापासून आलाय कधी मित्रात?
मग येतो ना मग संध्याकाळी.
हा, मग असं सांग ना मग.
मग त्यासाठी एवढं करायची गरज होती होय?
हा, मग आम्ही वाट बघत तिथं कटाळलो ना, तो कट्टा उभा झालाय.
ब- बघ ऐकलं का?
हा ऐकलं.
पण मला आज कळलं राव, माझी बायको बी एवढी डेंजर आहे ती.
काय?
हम्म
हे बघ चिखलात पाडलंय सगळं.
कळलं ना? कळलं ना? संध्याकाळी कट्ट्यावर ये मग.
हो हा
हा जाऊ का? चल का सुप्रे.
चला घरी आता, घ्या हे चला.
आत- आता नको मला.
आव चला हो चला, काय नाही करत मी, चला.
ला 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 ला.
हॅलो हॅलो, हा पप्पा, अहो तुम्ही काळजीच करू नका, मी का नाही तुम्ही दिलेलं सोनं एकदम व्यवस्थित ठेवलंय. अहो हा तुम्हाला सांगते, एका पिशवीत ठेवलंय आणि ती पिशवी मी कुठं सुद्धा ठेवत नाही, जिकडं जाईन ना तिकडं संगट घेऊन जाते बघा. हा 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 बरं पप्पा थांबा, दूध दूध चाललंय, थांबा थांबा फोन करते परत.
जागा बदलून बघतो जरा काय फरक पडतोय का काय. ए करण्या इकडे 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 इकडे.
का गोळ दादा?
कुठे चाललाय?
हे पिशी द्यायला चाललोय.
पिशवी द्यायला चाललाय?
हा ती कावेरी वेरीची पडली तिथं वाटव.
होय. अ, बघू बघू.
हा ते गेलं आता पुढे जातो मी, देऊन येतो.
ए इकडे ये ना, इकडे दे, इकडे दे तू पिशवी इकडे.
काय? ए, त्याला देऊन यायचे मला.
अरे ब अ, तुला काय काम नाही का?
अरे काम आहे, फाटके देऊन जातो मग काम तिकडे करायचे.
आहे ना?
हा
मग एक काम कर, तू तुझ्या कामाला जा, कावेरी वहिनीची पिशवी मी देऊन येतो तिला. इकडे.
नक्की द्या सांग का?
अरे शंभर टक्के देतो, तू का लोट घेतो, जा तुझ्या कामाला.
बर जातो मग. काय
जा पळ.
हायला जागा बदलल्याचा काहीतरी फायदा झाला बा.
बंडू शेट, बंडू शेट, अगं ही पिशवी ती,
हा ए गोळ्या, हा तू माझ्या बायकोची पिशवी कशाला उघडून बघतो रे?
तुझ्या बायकोची कुठं? तुला कोण म्हणलं तुझ्या बायकोची?
क- कोण म्हणलं म्हणजे करण्या?
हीच ती पिशवी गोळ दादा, खोटं नका बोलू.
ए करण्या, ही ती पिशवी नाही, अं, दुसरी पिशवी ती कावेरी वहिनीची, ही नाही.
काय बोलता गोळ दादा, किती खोटं बोलतात किती. मी दिली माझ तुमच्या हातात, तुम्ही मला मी देतो.
अरे करण्या, मी तू दिल ती बरोबर आहे, पण ही ती पिशवी नाहीये, ती पिशवी दुसरीकडे आहे, ती मी देतो ना अं, कावेरी वहिनीला नेऊन.
हीच ती पिशवी बंडू शेट, हीच ती पिशवी.
ए दे ती माझ्या बायकोची पिशवी दे, चल पटकीने.
बरं बांड्या, मी पिशवी देतो, पण याच्यामध्ये ना जे काय असेल ना ते अर्ध अर्ध द्यावं लागेल.
हा अजिबात देणार नाही. घे इकडे पिशवी दे, घे इकडे.
बर बर ठीक आहे, अर्ध अर्ध नाही, थोडं का व्हायना मला यातलं द्यावं लागेल.
हा हा, काय देणार नाही तुला, घे इकडे ती माझ्या बायकोची पिशवी आहे.
बांड्या, एवढं मोठं सोनं सांभाळलंय, मग त्यातलं थोडं द्यायला काय होतंय रे?
हा हा.
स्वान
च- चल आता त्याच्या माग लॉस केला एवढा मोठा न- शेने.
आता मला काय माहिती त्याच्यात काय होत काय.
अरे मग
का हो? ए का हो? बाहेर ये जा. का हो? कोण?
का हो, काय झालं?
हा हे बघ, धरी पिशवी जपून ठेव.
अहो तुम्ही ही पिशवी परत कशाला आणली?
काय यार तू एवढी मोठी मौल्यवान वस्तू तू नका म्हणालीस, काय काव तू?
हो, तुम्हाला नाही पाहिजे का?
हं?
द्या मग मला.
ए पाय तिकडे, तुला नाही देणार
अ, नाही पाहिजे म्हणतात ना त्या.
मग धर ठेव.
अहो पण तुम्ही पिशवी आणली कशाला परत? हा कचरा आहे त्याच्यात,
कचरा आहे? ए करणे, तुला कुठे भेटली ही पिशवी?
हा सरपंच मी रोडच्या कडे चालू होतो आणि कावेरी वहिनींनी तिथं टाकली होती रस्त्याच्या कडेला.
हा होय.
हा सरपंच म्हणले कचरा त्यांच्या घरी देऊन ये कावेरी वहिनीच्या. आणि परत म्हणले की तिला सांग की कचरा कचरा कुंडीत टाक, रस्त्यावर नको टाकू.
तुझ्या त्याला. चल.
ए पिशवी घेऊन जा ना कचऱ्याची.
ए ठेवते का?
अरे कचऱ्याची पिशवी घेऊन जा.
टाका तिथं. चला चला.
आजे, आपल्या गावातलं त्या गायबान्या बांड्याचं लग्न झालं, माझं कधी लग्न होईल?
हो. अरे
अग आजे, कवर असं मी बिगर लग्नाचं गाव भर हिंडू.
अरे पण पोरी मिळल्या पाहिजेत आपल्याला. पोरी तुला नोकरी नाही काय नाही, मग त्या पगात्यात होईन जरा दमा त्याच झालं मग तुझं होईन, जरा दम धर.
आजे, अग आजे, नोकरी नसली म्हणून काय झालं, पण मी काम धंदा तर करतोय ना चांगलं चुंगलं.
अरे कामधंदा करतोय पण आताच्या पोरी कशा म्हणतात, नोकरी पाहिजे नोकरी.
काय आजे.
आलं का तुझ्या डोक्यात आता?
ए बांड्या, काय रे, काय वाईट टाकला? काय बायकून हुसकून दिला काय तुला?
तुला कसं काय कळलं गोळ्या?
अं, ते तुझ्या थोबाडावरून दिसलं ना. <laughs> आहे का नाही आजी?
हा.
अरे नाही उचकून नव्हतं दिलं, म्हणजे जा म्हणली फक्त बाहेर.
काय झालं मग? का का काय विषय झाला एवढा?
आ, ती सुप्रीच त्या माझ्या बायकोचं बोलणं चालू होतं.
काय?
अं, ती की इकडे गावात आपल्या दंगल होणार आहे म्हणून.
होय.
हा मग म्हणून म्हणले जा जरा.
आईला भांड्या, एवढ्या महत्वाच्या विषयावर चर्चा चालू होती, तुला खुशाल हुसकून दिला राव तिथून, याला काय अर्थ आहे?
नाही नाही तसं नाही. काय माहिती का, बायकोचं माझ्यावर लय प्रेम आहे. तुला तर माहिती मी कसा कार्य करताय म्हणून.
होय. हा.
मी धडाडीचा कार्य करताय. उद्या जर दंगल झाली तर मी पेटून उठन, बरोबर आहे का नाही?
हा, हे कर.
उगाच कसं तिला वाटलं असं ही पेटून उठन काय, म्हणजे क्रांतिकारी ना मी.
बरोबर. हा, हे कर क्रांतिकारी.
हा म्हणजे म्हणजे आवाज उठवील, मग समोरच्या पार्टीचं नुकसान बिकसान नको ना काही होईल का नाही नुकसान.
हो. हा बरोबर, शंभर टक्के होणार.
मग म्हणून तिला वाटलं की समोरच्या पार्टीचं जास्त नुकसान न ग, म्हणून मला म्हणली बाबा तुम्ही बाहेर जा.
हा, म्हणून बरोबर गोडी गोडी तुला हुसकून दिला.
असं केलं हुसकून नाही.
हा हा, म्हणजे ते आपलं काढून दिला किंवा हुसकून दिला एकच झालं ना.
ते हा माहिती ना तुला मी तर.
ए पण भांड्या, तुला काळजी घ्यायची गरज आहे बर का.
हा हा
तुला आहे ना काळजी घ्यायची गरज आहे. उद्या जर गावात दंगल झाली तर कसं आहे माहिती आहे, तू तुझी काळजी घेतली पाहिजे. आता आमचं काय आहे, आम्ही हाय बिगर लग्नाचे संडे, बरोबर का नाही?
हा बरोबर आहे.
आमचं काही नुकसान झालं तरी आमचं काही होणार नाही, बरोबर का नाही?
हा तेवढं आहे.
पण तू हे बघ, तुझं लग्न झालंय, दोनाचे चार झाले, तू उद्या सहा होते, चाराचे सहा होते, बरोबर का नाही?
हा बरोबर बरोबर.
त्यामुळे तुला काळजी घेणं आहे. हा,
काय करू रे मग गोळ्या?
तू एक काम कर, माझ्या घरी चल, तुला हेल्मेट देतो.
हा त्याने काय होईल?
अरे त्याने काय होईल माहिती, संरक्षण, तुझी नसलेली बुद्धी बाहेर पडणार नाही. म्हणजे कसं आहे माहिती का, हे बघ, जर गावात दंगल पेटली, इकून तिकून एखादा दगड बिगड आला लागला तर त्याच्यापासून तुझं संरक्षण होईल ना हेल्मेट पासून, समजलं का? म्हणून चल.
हा नसतं मी कसा कार्य करताय माहिती ना,
अरे तुला धडाडीचा कार्यकर्ता एकदम
मैदानात उतरलं की दुश्मनाचा सुपडाचा बाय. आजे हा आजे तो बी काळजी घे.
सपाट, एकदम दुश्मन असा सपाट.
हा मी काळजी घेते.
हा काळजी घे.
बर चल.
हे बघ बांड्या, आता हेल्मेट घातलंय ना, इकडं तिकडं बघू नको, डायरेक्ट सरळ बायकोकडे जा आपल्या घरी निघून.
हा हा बर बर.
काय? आणि हे बघ, तुझी बायको आहे ना काळजी करीत असेल.
हा
एक तर तू हाय आधीच धडाडीचा कार्यकर्ता, तुला उगाच हुकून चुकून दंगलीमध्ये एखादा दगड लागला तर. आणि हे बघ, वा- घरी जाताना कोणाच्या नादी लागू नको, दंगलीमध्ये तर अजिबात सहभाग घेऊ नको. हा, कुण- कुणाच्या नादी अजिबात लागू नको.
नाही नाही ना, सहभाग घेतला तर सुपडा साफ करतो ना मी समोरचा.
नको, अजिबात नको, अजिबात नको.
हा नको का? बरोबर बरोबर आहे. काळजी दोनाचे चार झालेत माझे बी. हा
हा लक्षात राहू दे, चाराचे सहा करायचेत ना तुला.
करायचेत करायचेत करायचेत.
हा मग जा, इकडे तिकडे बघू नको, सरळ घरी जा.
नाही.
हा जा. आईला या बांड्याच्या लय बायकोच्या नावाने फुशारकी आणतो ना माझ्यासमोर. नाही याला बायकोच्या हाताने टोले टाकले ना तिथून पुढे.
ए, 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 तुला तुला सांगायला लागलोय, दगड मारू नको. ए दगड मारू नको. तुला दगड मारायचा असला ना तू डोक्यात मार. हा डोक्यात मार, डोक्यात.
तुला का दगड मारू मी? आपण तुला का मारू?
का
त्या कुत्र्याचा आवाज त्याला मारतोय मी.
ए त्या कुत्र्याला दगड मारू नको. ए, ए, त्याला त्याला पहिले हेल्मेट घाल आणि मग दगड मार.
हेल्मेट?
हा मी कसं घातलंय तसं
आणि मग त्याने कपडे सुद्धा नाही घातले मग.
नाही का? मग नसू दे त्याचा, पण दगड मारू नको, दंगल दंगल घडवू नको. ए, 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 सांगायला तुला, अरे तुला सांगतोय.
तू जाय तू ते गावात आहे मला. ए, चाल, चाल इकडे.
ए, ए, अरे. वाचलो बाबा एकदाचा दगली चोर.
चोर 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 वाचवा, चोर आलाय, चोर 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 चोर. अहो लवकर या, आमच्या घरात चोर शिरलाय.
चोर.
चोर.
ए तुषार बघ रे पटक्याने.
हा, चला.
ए बघ बघ.
ए, करण्या चल.
ए कावेरी, तू काय टेन्शन घेऊ नको, आम्ही आलोय ना.
करण्या.
ए तुषार, त्याला
ए, एक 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 जण कमी पडतोय. गोळ्या ये लवकर, चल
अरे त्याला
ए नाही, चप्पल ठेव खाली, जा.
पळून टाक. ये ना लवकर गोळ्या.
ए यार त्याला आतमध्ये मारण्यापेक्षा बाहेर काढा ना.
हाण, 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 हाण.
तुषार,
अयो अयो अयो
चांगला हा ना, हा ना अजून.
अरे त्याला बाहेर आणा पहिला.
सरपंच सरपंच ठीक आहे, काळा चोराचे कपडे, चोराचे
हा
लय हाणला,
कपडे घ्या.
ए करण्या, अरे बांड्याचा शर्ट आहे, तुम्ही कोणाला हाणला नेमकं?
ये लवकर.
चोर हाणला का बांड्या हाणलाय?
बांड्याचा
अरे बा तुम्ही हाणलाय कोण?
अहो हे ह्यांचं शर्ट आहे.
इथं बांडे
आता भया, आ तुम्हाला काही लाज बीज आहे का नाही?
अरे त्या चोराला आणा ना, बांड्याला का आणलंय?
माझ्या नवऱ्याला किती हाणलंय? हा
तुम्हीच तर म्हणले चोर आहे चोर आहे.
का हो? लय मारलंय मला यांनी.
अहो मग तुम्ही असले हेल्मेट घालून कशाला घरात शिरला होतात?
आपल्या गावात दंगल होणार आहे ना, म्हणून सेफ्टीसाठी घातलं होतं हे.
अ, कोण म्हणलं तुला दंगल होणार आहे?
कसली दंगल? कुणी सांगितलं दंगल होणार आहे?
सकाळी तुमचंच बोलणं चालू होतं ना सपरीच तुझं.
आता बाई अहो त्याचं काय झालं, मी त्यांना सांगत होते माझ्या माहेरला चोर सुटला त्याला हाणलंय म्हणून. बाई ताई काय सांगू तुम्हाला, अहो आमच्या गावात ना एवढे चोर सुटल्यात ना की बास. अहो काल एक जण सापडला, कुत्र्यासारखा हाणलाय त्याला.
अगं बाई, तुझ्या गावात तर नुसतं चोर सापडलं म्हणून हाणलाय. आमच्या इथे जर सापडला असता ना तर नुसती दंगलच झाली असती, दंगल.
हा
लय हाणलं असतं त्याला.
काय आपल्या गावात दंगल होणार आहे होय?
ओ आमच्या बायकांमध्ये तुमचं काय नुसतं घर कोंबड्यासारखं घरात बसताय, कामाधंद्याचं बघा जावा.
अरे जा की बंड्या, काय बघत बसला इथंच?
तुला एक सांगू का,
आता काय सांगताय?
नादच लागलाय बुवा.
आग लागली तुमच्या आता नादाला, निघा कामाचं बघा. अहो जावा. काय माणूस आहे.
काय बघत आहे तोंडाकड, कधी सुधरायचं काय बंड्याला काय.
घरात कुठं बाहेर घर सुट नाही. त्या म्हणल्या ह्या गावात जर चोर सापडला तर दंगल होईल. ह्या बाबांनी भलतच ऐकलं आणि घ्या आता.
अरे बांड्या, दंगल म्हणजे कुस्ती असती ती, आणि ती दंगल वेगळी असती. तुला कळत कसं नाही रे? आणि तुला कोणी सांगितलं हेल्मेट घालून मग हिंडायचं फिरायचं?
मला गोळ्या मारला होता.
ए गोळ्या,
हा मग सरपंच काय चुकलं माझं? बरोबर आहे ना? मला सांगा, दंगल पेटल्यावर दगड फेक होती दंगलीत, मग एखादा दगड त्याच्या डोक्याला लागला बिगला, बायकोचा धनी उगाच जखमी झाला बिला, मग कशाला उगाच, म्हणून म्हणलं हेल्मेट घालून येईन.
नाही बरोबर आहे तुझं.
अरे बंड्या लागलं होय रे.
काहू लय मारलंय काय?
बर चला घरात चला. हो तुम्ही जा आता, चला घरात. नाही
बघ तुला कळलं ना, ह्याच्यामुळेच मी बाहेर जात नसतो या.
माझं चुकलं बाई, तुम्हाला पाठवलं. चला घरात चला.
चला.
बंड्या काळजी घे बरं का.
बरं जाऊ का आम्ही?
हा हा.